नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा 11:45 वाजत आलेत. म्हटलं आज सोमवार आहे आणि असंही वेळापूरला आले होते. अर्धनारी नटेश्वरचं मंदिर आहे, म्हटलं चला तर दर्शन घेऊया. वार पण खूप छान आहे आणि आज तुळशीचं लग्न पण लावायचं आहे. तुम्ही म्हणता आता अश्विनी अचानक कसं काय आली वेळापूरला? तर आमच्या एका रिलेटिव्हचं ना एक कार्यक्रम होतं, तिथे काय मी जास्तीचं म्हणजे हे शूट वगैरे काही शूट घेतलेच नाही मी तिथं. काय म्हणलं आता घरी चाललो आहे आणि तुळशी लग्न पण लावायचं आहे. जाता जाता म्हणलं सोमवार मस्त मंदिराचं आपलं दर्शन घेऊन जाऊया. श्रावणात जे आले होते परत येईल इथं असं मला कधी वाटलं नव्हतं. चला तर छान दर्शन घेऊ. आज सोमवार त्यामुळं ना थोडे थोडे भाविक असणारच. चला, अर्धनारी नटेश्वर मंदिर. वेळेस आलतो तेव्हा सई, परी, आई आम्ही सगळेच होतो. तर आज मी एकटीच आहे. ह्याला ना मी मागच्या वेळेस पण सांगितलेलं, बारो बोलतात. ह्यात भरपूर कासव, मासे आणि नवसाचा महादेव तिथे आहेत तिथं आणि इथे खाली. चलो, हर हर महादेव, महादेवा. चला, अर्धनारी नटेश्वर.
त्याचा नंबर पाहिला होता आणि ते मला चांगले होते.
सोमवार असल्यामुळे पण आणि रस्त्यावरच मंदिर आहे त्यामुळं भाविक आहेत. मंदिरातले जे पुजार आहेत का ते माझे निघाले सबस्क्रायबर, तर ते ओटीत घालणारच माझ्या. ए बाळा कमळ आहे, हे बघा मंदिरात आवारात कमळ आणि मंदिर, मंदिरातले पुजारी आहेत. ह्या मंदिरात ना गोड सबस्क्रायबर भेटले, ते पुजारीच सबस्क्रायबर भेटले, त्यांनी वटी छान असं एक फळ, श्रीफळ, बेल, इतकी म्हणजे किती आनंद झालाय म्हणून सांगू तुम्हाला, खूप असं आनंद झालाय. चला आता घरी जायला पण खूप उशीर होत आहे, तर घरी जाऊया आता. लग्नाच आईंचं काम चालू आहे, शेळ्यांना गवत द्यायचं. आणि बघू शकताय 5 वाजत आले, 4:45. भरपूर काळोछार आबळ आले आणि ह्यांनी ना ऊस आणून दिलेत. तर हे ऊस ना तात्पुरतं खाली ठेवणार आहे मस्त. आणि थोडा नॉर्मल पाऊस पण येऊन गेला. आल्या आल्या आधी हे गेले मळ्याला आणि मी पटकन आधी घर वगैरे झाडून घेतलं, पूर्ण पुसून घेतलं आणि दिवे वगैरे लावून घेतले. तर दिवाळीत वापरलेले दिवे होते ना, सगळी वात वगैरे काढून दिवे स्वच्छ करून ना, तर आज शेवटचे दिवे लावायचे तुळशीला. तर कलर पण अगदी परफेक्ट बसलेला आहे आणि वाळायचं देखील. आणि मी दरवर्षी ना तुळशी आईला साडी नेसवत असते. म्हटलं चला पटकन साडी नेसू, सगळी कामं करेपर्यंत खूप असं उशीर होऊन जाते. आणि पोरी पण आत्ताच आलेत, तर 5 वाजलेत. तर त्यात आधीच बोललेले आहे की आई आम्ही आल्याशिवाय काय करूच नको. तर दोघी हातपाय धुवायला गेलेत, तोपर्यंत चला मी साडी नेसवायला लागते. आबाळ यायला लागले.
मी घालू?
रांगोळी इथं काढायचा
हा.
आधी मी त्या करून घेते.
केवढी?
खूप नॉर्मल पाऊस यायला लागलाय, दुपारी पाऊस पडून गेला बघ जरा. मका झाकलं त्याच्यावर आहे, सावल्यात पडलं की पाऊस.
तिकडं पण आबाळ आलत पण नाही पडलं.
तर चला इतकी झटकीपट ही साडी नेसून होते ना, खूप लवकर अशी साडी नेसून होते ही.
दरवेळेस हीच असती?
नाही, बदलून बदलून.
ही म्हणली.
एक 5-6 साड्या आहेत ना, तर तुळशीच्या लग्नासाठीच असं ठेवलेलं आहे मी, तुळशीच्या लग्नासाठी, परत गुरुवारच्या पूजेसाठी.
वाव.
आले का ग?
आले.
ओके.
इथं आपणच साडी घालतोय काय?
प्रत्येकाची आपापली मर्जी असते. परत तिथं सुई आणि हे ठेवले दोरान ग, अगदी ठेवलं बघ, पिन लावण्यापेक्षा.
कुठे?
थांब थांब, इथे पिन आहे. त्या सुई जरा पण लागणारच आहे मला. पळे घुंगट आण लवकर.
हा.
तुला दिवे तयार केले आणि सई परी आल्या आल्या तर मला पटकन असं अक्षता तयार करून दिलेत. म्हटलं अक्षता पण एका बाजूला ठेवावं. आणि इकडं ना ओटीचं घेतलंय तुळशीचं पूर्ण सामान. फक्त आता ह्याच्यामध्ये चिंच आणि आवळा ठेवायचा आहे, ते पण आहे. आई ठेवलेत, आई बाहेर गेलेत ना. आणि काल छान असं परीनं हार तयार केलेलं. हे बघा खाली असे छान विकतच्या हारासारखं झुरमुळे सुद्धा लावले. हे बघा अशा पद्धतीचे दोन लावले.
हे बघ, असे झुरमुळे लावले आणि चिरमुऱ्याचे बाशिंग. चला बांधू बाशिंग. झालं खाऊन तुमचं? चला बाहेर जाऊ. हे सगळं साहित्य पटापट तुळशीला आपण.
आज ताजा आहे?
मग तुम्ही केलेलं कालचा. <laughs> चला तर ना ओटी भरून घेतलं आणि मोठ्याच्या मोठं आपल्या मळ्यातलंच ना चिंचेचा आकडा आणलाय आणि बांगड्या आता मी सध्या ओटीवरच ठेवणार.
आई, ते एक पॅकेट असतं ना, बांगडी, टिकली, काय काय असते ना ती.
हो. कशाचं असते की. आता आपल्याकडे बांगडी आहे, आपल्या देवीला टिकली आहे.
बाशिंग केले काय?
तेच की दरवेळेस आपण का ठेवतो मग?
आता आपण सकाळी आम्ही बाहेर गेलतो, आता बाबा गावात आता गेलं आणायला लावते. परी बाहेर छान केलं.
पाठीमागलं धज बरी.
नाही तर बसेल की असं.
धज बांधायला का तिथंच बांधताय?
नाही तर ऍडजस्ट करते.
नाही आई, पडतंय.
अजिबात नाही. तुझी फुलं डेकोरेशन करूया का? मग ते साडी घालताना मंजुळा किती पडले.
अय्यो, लय मोठी आहे ग.
तुळस मोठे आहे. असू दे, राहू दे.
तोंड.
घालायचं हो. हळदी कुंकू वाहून घ्यायचंय. फुलांची रांगोळी काढणार आहे का परतू? तू कुठं काढणार आहे सोनू रांगोळी?
इथं.
तेवढी छोटूशी काढा.
हा.
चला काढा. मला प्रसादाला शिरा बनवायचा.
छोटू म्हणजे काढते.
हे झाडू काढायचे, मंजुळा पडले सगळे.
आई गाडी.
झाडते.
हम्म.
जड आहेत ना, आम्हाला का लावायचं होणार नाही. ह्याने आल्यावरच. परी रांगोळी काढायच्या अगोदर ऊस तिकडं तर ठेव का बाजूला. वडत घ्या वाटलंस, नाही उचललं तर वजन लय. उचलते का? हा लय रस्त्याला नको ठेवू.
इकडे इकडे आण. इकडे आण इकडे.
इथं दे आजीकडं, आजीकडे दे. आजी लावायला ते बघू. येत नाही बघितलंय आई व.
नको, बाबा आल्यावर लावते.
हा.
दे वजन बांधावं लागतंय होते.
बाबा आल्यावर लावते ती.
<laughs> आणि इथं वरती सई रांगोळी काढणार आहे, खाली फुलांची परी काढणार आहे. तशी काढते हा, तशी आहे
हा? हा. बसतात का सगळी बघायला लागली.
बघा.
तुला पुरली नाही तर.
छान आलं.
पहिल्यांदाच ह्याचा वापर केली ग.
फटफट होते.
हा, आणि ते आधी हातानं मोठी काढताना इथं दुखतंय, म्हणून हे बघ मम्मी.
चरचरते. हा
उगाच मोठी रांगोळी पण हाताने.
कोणी तयार केलं हे?
ही परिणाम दुसरं मी.
अगं बाई, बरं झालं की फेविकॉलचं आहे ना?
हा.
विकत आणण्यापेक्षा बरं आहे घरच्या घरी का.
तसं नाही, ते आधी मोठी रांगोळी पण हाताने काढून लाल लाल व्हायचं पूर्ण.
उशीर पण लागतंय.
हम्म.
ह्याच्यानं पटपट
सोनं इकडचं थोडं साडीचं खाली काठ खाली वड ग, थोडं थोडं, जास्त नको वडू. हा, तिकडचं काय करू नको, इकडूनच वड.
आई पटपट पटपट त्यात रांगोळी भरायची आणि पटपट करायची.
हा हा ते नव्हे, हा वडते.
कलर भरू का ह्यात?
बर की.
यात मध्ये दिवा लावायचा.
तिकडं मोठी काढायची.
दिवा.
हो लावायचा. अभ्यास दिलाय पण पटकन झालं का ह्याच्याने?
हम्म.
नाजूकपणा येतोय. कलर भरला छान दिसतंय. त्या बारक्याचं बी चांगलं दिसायलेलं हे. हे बारक्या कापडानं काय पुसला तेवढं सगळं?
हा. हे
हा
काढलेलं.
काव जातो त्यातनं.
डिझाईन छान द्यायलेस की नाही लागू दे आता.
अहो खाऊ लागली.
डिझाईन छान वाटायला बघते साईडनं.
हे ना, ती फुलांची रांगोळी कल्पना केल्यावर छान वाटते.
आहे ना. तुळशीसाठी वेणी पण घातली, छान दिसते. मला शिरा करायचा आहे. पोरी म्हणते थांब आई. छान येणार आहे. फुलं राहतात काय परी?
नाही बाई, लागते अजून.
अजून लागतंय? बरं वापर. आता ना एका साईडला तोरणं लावायचं चालू आहे. लग्न घर म्हटलं तोरण्याशिवाय अजिबात मजा येत नाही. तर जिथं जिथं बसेल तिथं तिथं लावायचं माझा प्रयत्न चालू आहे. आता म्हटलं आता इथं बसवायचंय मला. इथे एक लावू का परी का?
हा लाव.
ह्या बाजूला एक लावू का? असं स्ट्रेट छान दिसते. हा चलो, छान एकदम छान असं दिसायला लागले. तर त्या बाजूला एक लावले, इकडे एक लावले आणि ही आपली लक्ष्मी आहे मध्येच, असं काही हरकत नाही. आणखीन एकदा रांगोळीचं झाडण्यासाठी झाडू ठेवले. परूचं इथं चाललंय कंटिन्यू, सईचं इथं चाललंय कंटिन्यू. परत हे आल्या रुसं लावायची आणि आमच्या शेजारची सासऱ्याची तुळशी विवाहाची तयारी असं चालू आहे. आपलं ऊस लावायचंय बाबा आल्यावर.
बाबा कुठे गेले तुला?
मळ्यात छान काढलेस. दीदीचं पण मस्त आलंय.
दीदी चाले.
हा राहिलेले फुलं हा तसं डेकोरेट कर. जिथे जिथे स्पेस आहे ना वापर कर. कापड काढायचं नाही बाळा, कापड.
हा हा.
मस्त आलाय.
आई, माझी स्वस्ती काढले फुलांनी.
फुलांनीच काढले. Very good.
असं.
सोनू, हा जिथं जिथं गॅप आहे तिथे लावा. आपलं लग्न घर असं दिसतंय. आई तिकडं लसूण सोलाले त्या.
हा? आजीने पण केलंय तसं.
आजी झाल्या तयारी.
एवढं छान झाले.
आहे ना, आजीच्या वयाच्या मानानं आजीचं.
अहो, हे काय आहे?
काय छान आलंय. हा, बसत असेल तर घाल.
झेंडूचं फुल नसतं ना?
चला दे देवाला. हा हे पडते, राहू दे राहू दे. के परे
ते पडते ना तसं.
हा.
दिव्या लागतील का?
इकडं आण बघू इकडं.
हा, मला आधी लावून देते. फार सुटलं.
बाबा, एकदम लागले ते.
काय केलं लाईट मिळाला?
हड.
ते ऊस लागले.
ते म्हणतात की लग्नात हा?
हड की.
उसामुळं नेमकं तुळशी लग्ना दिवशी बंद पडलं.
लग्नाला.
परत तुला धर.
तरी काय करते?
लावे ना लावे ना.
पिटू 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 पिटू.
ए लकीला, लकी तू असं करतो रे.
ओके.
नको अरे, कशाला ये आणि परे.
अगं ते फटाफट
नैवेद्याला ना शिरा बनवून घेतलं, भाकरी बनवून घेतल्या, मग स्वयंपाक पूर्ण झाला. तर हे बघा असं शिरा आणि लागली भांडी बिंडी जी काय आहे तर स्वयंपाकाची सगळी घासून घेतली. आणि आज नेमकं वारं सुटलंय. तर लग्नाला एक दोन घरं बोलवत असते मी, तेवढं दोन तीन घरी मजा येते इथलं इथं. ते काय ग परू?
त्याला ती जोड केली सारख्या काढाय कसं बरं.
हा परू, तुला अगरबत्ती देते हो. हा.
नाही, असं करायला लागली ना मी. नको आहे, राहू दे.
हा पोळेल ग. तुझ्या रांगोळी ठेवते म्हणजे रांगोळी ठेव.
तेच ठेवायचे ते ठेवणार.
बांधू दे काय.
बाळकृष्णाला ठेवून इथं.
बाळ.
मग कृष्णासोबत लग्न लावलेलं असतं आज आई.
मग बाळकृष्ण कसं?
नावच आहे बाळकृष्ण. आधी कुंकू लावून घेते म्हणजे एकदम काय होतंय, खूप गडबड होते परत.
जाऊ बरोबर ते
अगं थांब की, लाव तर ती वार आहे कसलं.
डोंगर ओलाय.
लय वार आहे आज.
कुठे पोरं तू ना पोरं बघलो.
पोरं आता मम्मी त्यांना दिलंय आमंत्रण. ह्या वेळेस मम्मीने सगळ्यात पहिलं आमंत्रण दिलंय.
काय होय का जिथून आले ना.
या लागलेत वाटतं. ते उचलत नाही ते फोन.
काय काय ए जरे
नवीन म्हणतात
लास्ट दाखवूया, लास्ट दाखवून खाऊया.
ए थोडं तांदूळ वाटा पहिल्यांदा. जरा हे हात झोपलो.
धर बाबा, धरा.
हा.
काय?
अक्षता धरा.
म्हणा ए शुभ.
असं का वय?
अक्षता आई, अक्षता. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाई सर्वांगी सुंदर.
सर्वांगी सुंदर
तो भरा रुंजुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरामाचा वाटपा सदा, संकष्टी पावावी निर्वावी, सुरवर वंदना. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लावलं का लग्न काय कळ ना.
तुम्ही
चला चला लग्नाला त्या. परे शिरा घे ना.
घेतलं.
चला घ्या आरतीस ताट. परे प्रसाद घेतलीस का आजीचा? चलो इथले पण दिवे काय गेलेत का हायती बाई.
कामना.
त्याला लावले.
आई ये.
शिरा आवा की आर्यनच्या घरी जायचं अजून.
अरे नारियल करायचे. काय
चला.
थोडं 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 देतो. गोड प्रसाद.
आता दिवाळीची सांगता झालेली
झाली तुळशी लग्न, तुळशी लग्न.
काय बघायला आलाय आता?
आहे.
सांगता.
अशा प्रकारे दिवाळी संपली. चला आता आर्यनच्या घरला मग फटाके उडवा रे. साडी लागेल म्हणून आत ठेवलंय मी आरती ताट. उडवा आता.
मामा तुम्ही पण थांबा.
चला लग्नाला जायचं ती मम्मी आजीच्या. ए आजीची बॅटऱ्या नेताना नाही इकडं आत आणते जंपरे.
धरा केला केला धरा.
हा काढलाय काढलाय.
असं असं.
करते.
उतरेल कोण कोण वर
चला दुसऱ्या सासूबाईंच्या घरी आलो तुळशीच्या लग्नाला.
हा, काय
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंजून तीनु पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. ना एका सासूबाईचं तुळशीच्या लग्नात जायचं झालं नाही.
आई इकडे राहिली पण इकडनं लागली.
मग काय ठरलंयच येड्यान करायला लागलाय म्हणून मी घरी आले. माझ्या मागं आलाय. दीदी गेले वाटतं
म्हणून आई करायला लागली.
म्हणून आता अडकले. उडा फटाके आता दीदी आले की दीदी पण उडवते मग. बर का परू, लगेच पळायचं, डेंजर आहे ते. तुडतुड आहे का हे? पळ लवकर.
असं होते.
आहे ना दीदी, नाही मजा आहे ना.
भैया भैया भैया
आणि लाईट म्हणा लग्न लावताना चालू झालं नाही आणि अचानक परत चालू झाली.
संपला आलाच होता.
लक्ष्मी थोडा संपला.
चार पाच आहेत अजून. एक दोन तीन चार पाच.
बर उडवा. असं नको टाकू ग.
अगं बिडी बॉम्ब आहे.
दीदीचं ठेवली का?
हाय दिदीला.
अजून आणण्या लग्न लावून दीदी.
हा चालेल.
झालं का? चा फटाके उडव तुझ्या वाटणीत परी उडव.
हडके कसं करायला?
आ फटाक्यानं भ्यायला लागलाय, त्याला काय कळना.
चालेल ना.
आम्हाला यायला एवढं.
<laughs> तर आता त्या इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. आज ताई परी एंड करतात.
चॅनेलवरती कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.